अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पण करतो. आजच्या सभेला उपस्थित, खास करून मला आशीर्वाद द्यायला आलेले श्री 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 विश्वानंद सरस्वती 1008 सदानंदजी महाराज, मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्यांनी आता मला पितृतुल्य असा आशीर्वाद दिला, ते आमचे गुलाबरावजी जाधव दादुरे, माझे ज्येष्ठ बंधू आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शिवाजीरावजी मानेसाहेब, दम्मानंदजी काळे, संजय सोनकांबळे, उपसरपंच आमचे स्नेही धनराजी जाधव, आमचे स्नेही मित्र ओमजी माने आणि खऱ्या अर्थानं आम्ही ज्यांच्यावर भार देणार आहे ते दिलीपराव जाधव, यादवराव माने, प्रशांत गाडेकर, आकाश शिंदे, आकाश जाधव, व्यंकटराजे, राहुल वडगावे, धनराज लांडगे, पवन माने, सचिन निटुरे, बळीराम सूर्यवंशी, शाहूराज लांडगे, आमचे ज्योतिताई कलसिटे, कल्पनाताई ढविले, अरुणजी जवळगेकर, मंचावर उपस्थित इथं सर्व मान्यवर, समोरील सगळे ग्रामस्थ बंधू भगिनी, तरुण मित्रांनो, आज खरं म्हणजे ही मदनसुरीतली अतिशय भव्य सभा मला खऱ्या अर्थानं मानेसाहेब प्रचंड ताकद मिळवून देणार आहे. इतकी मोठी सभा, इतका मोठा जनसमुदाय आणि सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे सगळ्या लाडक्या बहिणी भावाला आशीर्वाद द्यायला आल्या. आम्ही खऱ्या अर्थानं लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सगळ्या बहिणीच्या चेहऱ्यावर हास्य फुलवायचं काम केलं आणि लाडक्या बहिणी सगळ्या जिथं कुठं आम्ही जाऊ त्या ठिकाणी आरती घेऊन ओवाळायला आहेत. भावाला पाहायला, भावाला आशीर्वाद द्यायला बहिणीची रांग लागली आहे आणि हेच विरोधकाला बघवत नाही. म्हणून विरोधकांनी आता सांगितलंय, सरकार आमचं आलं तर योजना बंद करू.
तुम्ही माननीय उद्धवजींचं भाषण जरूर ऐका. दसऱ्याच्या मेळाव्याच्या दिवशी माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी भाषण केलं आणि सांगितलं की या सगळ्या योजना आम्ही बंद करणार आहे. अरे, तुम्ही काय बंद करणार? आम्ही तर आता 1500 ते 2100 रुपये करून देणार आहे बहिणींना आमच्या. तुम्ही बंद करायचा सवालच येत नाही. आम्ही खऱ्या अर्थानं स्त्री शक्तीचा सन्मान केला. मातृशक्तीचा सन्मान जर कोण केला असेल या देशामध्ये पहिल्यांदा, तर तो आम्ही केला. काय केला मातृशक्तीचा सन्मान? तर आतापर्यंत प्रथा अशी होती, नियम असा होता, कायदा असा होता की मूल जन्मल्यानंतर ग्रामपंचायतला नाव नोंदायचं असेल, नगरपालिकेला नोंदायचं असेल, महानगरपालिकेला नोंदायचं असेल, तर मुलाचं नाव, वडिलाचं नाव आणि आडनाव ही प्रथा आतापर्यंत होती. पण गुलाबभाऊ, पहिल्यांदा आमच्या सरकारने निर्णय घेतला या देशामध्ये की मुलाच्या जन्मामध्ये आईचा तितकाच वाटा आहे. आई मुलाला 9 महिने पोटामध्ये सांभाळते, त्याचं पालनपोषण करते, त्याला पूर्ण शिकवते. पहिला गुरु आई असते. त्यामुळून मातृशक्तीचा सन्मान करायचा म्हणून आम्ही नियमात बदल केला आणि मुलाच्या मुलीच्या नावानंतर आईचं नाव, मग वडिलाचं नाव आणि मग आडनाव, हा सन्मान तुम्हाला आम्ही मिळवून दिला. आणि खऱ्या अर्थानं महिला सक्षम राहिली पाहिजे. सक्षमीकरणाच्या गप्पा मारून भागणार नाही. आमच्या माता भगिनी सक्षम व्हायला पाहिजे, आत्मनिर्भर व्हायला पाहिजे, स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे. वेळ पडली तर कुणाकडेही हात पसरायची पाळी येऊ नये म्हणून आम्ही आमच्या भगिनींना 1500 रुपये दरमहा द्यायला लागलो. आता 2100 देणार आहे. अजून पुढे काय झालं पुन्हा वाढवू, काही काळजी करू नका. हे बंद करू म्हणणारे तुमचे सावत्र भाऊ आहेत, सक्का भाऊ इथं आहे, हे बंद होऊ देणार नाही, मी तुम्हाला नक्की सांगतो. आणि आमच्या बहिणीने मला एक SMS टाकला परवा, देतो बोलतो, ऐका जरा. पुढे आहे तुमचं भाऊजी, थांबा जरा. आणि पुढे एक मला मेसेज आला आणि सांगितलं की 21 ते 61 आहे, बरोबर आहे ना? वय किती आहे? 61 वय. आम्ही आता मागणी करणार आहे. आमच्या काही बहिणी म्हणल्या, साहेब 21 ते 61 नका, तर थोडं वाढवा. 65 आहे, 65 पर्यंत आहे, 65 पर्यंत आहे. मी आज सकाळी शिवाजी भाऊला सांगितलं एका सभेमध्ये, मला चांदूरला बोललो आपण, तिथल्या एका बहिणीने सांगितले, साहेब 65 का बरं, 70 करा की. म्हणलं, ठीक आहे, 70 करू येणार काळामध्ये, काळजी करू नका.
पण या निमित्तानं आम्ही सगळ्या बहिणी सक्षम करणार आहे. आम्ही सुकन्या योजना आणली. सुकन्या योजनेच्या माध्यमातून मुलगी जन्मली की तिच्या नावावर 5,000, 10,000 वर्षाला टाकत टाकत मुलगी 18व्या वर्षी येईपर्यंत तिच्या खात्यावर 1.25 लाख रुपये जमा करायची आम्ही योजना आणली. त्यानंतर हायर एज्युकेशन आहे. मुलगी शिकली पाहिजे. मुलगी शिकली तर दोन कुळाचा उद्धार होतो, दोन्ही घराचा उद्धार होतो. या भावनेतून मुलीला संपूर्ण शिक्षण आम्ही मोफत केलं. मुलगी शिकू द्या. माझ्या बहिणीला माझी विनंती आहे, मुलगीच इच्छा आहे तोपर्यंत शिकू द्या. आजकाल मुली शिकू पाहतायत आणि तुम्ही बघता, शाळा असेल, कॉलेज असेल, कुठलंही इन्स्टिट्यूशन असेल, MBA असेल, डॉक्टरेट असेल, आज सगळीकडे मुली पुढे आहेत. मी एकदा सत्कार करायला गेलो होतो, 100 जणांची यादी बघितली सत्कारामध्ये. याच भागामध्ये आजोळगावच्या सगळ्या मुलीचा मुलाचा सत्कार केला. 100 मध्ये 90 मुली आणि 10 पोरं होते पास झालेली. म्हणजे मुलीचं शिक्षणाचं प्रमाण वाढलंय. त्यामुळं मुलीला शिकू द्यावं अशी विनंती तुम्हाला मी या निमित्तानं खऱ्या अर्थानं करणार आहे. त्याचबरोबर आम्ही सगळ्या महिलांना, सगळ्यांना आम्ही 3 गॅस मोफत देतोय. त्याचबरोबर सगळ्या महिलांना महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरा, आमच्या माता भगिनींनी महाराष्ट्राच्या बसमध्ये 50% आम्ही सवलत दिली आहे. कुठेही जावा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, तुम्हाला 50% सवलत आहे. त्या ह्या योजना तर आल्याच, पण शिवाजी भाऊंनी ज्याचा उल्लेख केला ती योजना मी स्वतः आणली. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आणली लाडकी बहीण, मग मी म्हणलं लाडकीच्या ऐवजी आपण पुढे जाऊया, सुरक्षित बहीण योजना आम्ही आणली आणि या माध्यमातून गॅस प्रशिक्षण केंद्र चालू केलं आणि गावागावामध्ये, घराघरामध्ये, चौकटी चौकटीमध्ये, स्वयंपाक घरामध्ये येऊन आमच्या टीमने तुम्हाला गॅस कसा वापरायचा, कपडे कुठले घालायचे, गॅस वापरताना सुती कपडे घातले पाहिजे, कशी त्याची काळजी घ्यायची, बटन कसं बंद करायचं. अरे मी तर या भागामध्ये माझ्याकडे मोबाईलमध्ये व्हिडिओ आहे, आमच्या लोकांनी काम करत असताना व्हिडिओ काढले, फोटो काढले, बरोबर आहे का नाही? काय काय तर असं आहे, यांना हे माहीतच नाही की सुरक्षित घेताना त्याचं गॅस सर्व्हिसिंग केली पाहिजे, पाईप बदलला पाहिजे. मला काही लोक म्हणले, काय विरोधक मला टीका करतात, हे गॅस दुरुस्ती करणं आमदाराचं काम आहे का? अरे बाबा, गॅस दुरुस्ती करणं आमदाराचं काम नसेल, पण बहीण सुरक्षित राहावं म्हणून भाऊ काळजी करणार असेल तर काय बिघडतंय? आणि त्या भावनेतून मी तुमचं काम केलं. मला सांगा, अनेक ठिकाणी पाईप बदलून दिले. शिवाजी भाऊ, तुमच्या गावामध्ये असे काही तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, त्या गॅसच्या पाईपला बाइंडिंग वायर लावलंय आणि गच लावलंय पकडणं, ती गॅस राहणार का गॅस? काय काय ठिकाणी चिकटपट्टी लावली आहे, काय काय ठिकाणी चिरकुट बांधले.
अरे ते काय राहणार आहे? ते एक्सप्लोजिव्ह आहे, मोठे डेंजर आहे, स्लॅब फाटतो मोठा मोठा दोन मजली, इतका मोठा ते गॅसचा विषय आहे. आणि खऱ्या अर्थानं ते सर्व्हिसिंग दर वर्षाला व्हायला पाहिजे. दर 5 वर्षाला, 3 वर्षाला तो गॅसचा पाईप बदलला पाहिजे. इथून लक्षात ठेवा, पुढे पुढे मी आणतो अभियान, काळजी करू नका. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला अभियान देतो, काळजी करू नका. 51, 51, 51, 51, 55. आणि म्हणून होय भाऊ, आणि मला खरं सांगा, बघा मधल्या पावसाळ्याच्या काळामध्ये अभियान आला, मला माहिती आहे बाबा पडते पावसाळ्यामध्ये काडी पेटी पेटत नाही, लायटर दिलं की नाही? बघा भाऊ किती काळजी कर. अरे थांब रे बाबा, अरे काय यार. अरे हो, माझाच माणूस आहे तो, पण जरा जास्त झालाय. भाऊजी आहे माझा, भाऊजी माझा मेहुणा आहे. आणि मला खरं सांगा, आपल्या म्हणजे मी एवढे दुरुस्ती करून दिली, सर्व्हिसिंग करून दिली, हे झालं ते झालं, लायटर पण दिलं, गॅस दुरुस्त करून दिलं. मला खरं सांगा बरं, नवऱ्याने कधी गॅस दुरुस्त करून दिलाय का? दिलाय का सांगा? फार तर फार नवऱ्यानं तुम्हाला सिलेंडर संपल्यानंतर, ते पण 8 दिवस आरडू आरडू गेल्यानंतर सिलेंडर आणून दिला असेल. पण या भावाने तुमची काळजी केली, तुमच्या घरात चौकटीत येऊन तुमचा गॅस दुरुस्त करून दिला, म्हणून भाऊजीला माझी माया येऊन आहे. आणि खरं आहे, आम्ही लाडकी बहीण योजना आणली, लाडका भाऊ योजना आणली. आणि लाडक्या भावानो, या महाराष्ट्रामध्ये आमच्या सगळ्या लाडक्या भावांना जे सुशिक्षित बेरोजगार आहेत या सगळ्यांना आम्ही साधारण 50 ते 60 हजार आमच्या लाडक्या भावांना कामावर घेतलं. त्यांना पगार सुरू झाली, त्यांची लाईन लागली, जीवन सुधारलं. हे सुधारायचं काम आम्ही केलं. आता लाडका भाऊ झाला, लाडकी बहीण झाली, लाडके भाऊजी म्हणले आमचं काय? भाऊजीला आम्ही सांभाळतोय, काळजी करू नका. मी बहिणीला विनंती करतो, सगळ्या बहिणी आल्या आमच्या, काही बहिणी घरातून ऐकताय, बहिणीनो 20 तारखेला भाऊजी डोलणार नाही याची काळजी घ्या, सोबत राहील आपल्या याची काळजी घ्या, बहिणी सोबतच माझ्या. आणि म्हणून आम्ही शेतकऱ्यासाठी योजना आणली, 1 रुपयात पीक विमा. आज तुम्हाला पीक विमा उतरायला 10-10, 15-15 हजार रुपये लागायचे, आज 1 रुपयामध्ये पीक विमा उतरतोय. तुमचे तेवढे पैसे वाचले का नाही सांगा. आम्ही दुसरी योजना आणली, आम्ही सांगितलं, आता इथून पुढे पुढचे 5 वर्ष तुम्हा सगळ्या शेतकऱ्यांना संपूर्ण वीज माफी आहे, वीज मोफत आहे. हे पण आणली योजना, 1 रुपयात पीक विमा मोफत. मागेल त्याला सौर पंप, SC STच्या शेतकऱ्यांना 95% सबसिडीवर सौर पंप आहे. 3.5चा असू द्या, 7.5चा असू द्या, 5.5चा असू द्या. जनरलच्या शेतकऱ्यांना 90% सबसिडीवर मागेल त्याला सौर पंप आहे, ती योजना आणली. आम्ही मधल्या काळामध्ये गोगलगाय आणली आणि गोगलगायच्या माध्यमातून आम्ही 110 कोटी रुपये मिळवून दिले. अनेक योजना आणल्या, सगळ्यांना आम्ही कव्हर केलंय, सगळ्यांना समाधान केलंय. आपल्या गावामध्ये आल्यानंतर पहिला प्रश्न मला आठवतंय, त्या वडाच्या झाडाखाली गुलाबभाऊ आपली मिटिंग होती, त्या मीटिंग मध्ये सगळ्यांनी मागणी केली होती. वडा झाडाखाली मी एकदा आलतो ना पावसामध्ये, त्यावेळेस तुम्ही मागणी केली होती तो रस्ता तुमचा पिंपळवाडीचा. या भागातल्या शेतकऱ्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा, अतिशय निकडीचा विषय असलेला, या भागातल्या 70% शेती त्या भागामध्ये आहे. त्यांनी मागणी केली आणि आम्ही 1 कोटी 1.5 कोटी रुपये, जवळपास 1.5 कोटी रुपये त्यासाठी मंजूर केलेले आहेत. तिकडून आला रस्ता, जेवढे पिंपळवाडी आलेला आहे, पण जोडायचं राहिलंय आणि त्या पुलाला जास्त पैसे लागत आहेत, म्हणून पूल सुद्धा आपण नाबार्ड मधून प्रपोज वेळा केलाय. तुम्हाला मी गॅरंटी देतो, पुढच्या वर्षी या दिवसापर्यंत, लिहून घ्या, पुढच्या वर्षी आता हा या दिवसापर्यंत त्या पुलाचं काम झालेलं असेल असं तुम्हाला जाहीर करतो. कारण त्याला पुलाला वेगळं लागणार आहे, वेगळं बजेट आहे. तो रहदारीचा पूल नाहीये, शेतकऱ्याचा पूल आहे, म्हणून विशेष बाब करावा लागणार आहे. ते सहज होत नाहीये. त्यामुळं रस्ता करून देतो, त्याच्यानंतर पुलाचं काम करतो. दोन टप्प्यामध्ये करू, एकदाच पैसे एवढे मिळत नाहीयेत. म्हणून आपण रस्ता पहिले करून घेऊ आणि नंतर एक वर्षाच्या आत तुम्हाला मी ते पूल पण या निमित्तानं मंजूर करून देणार आहे. या निमित्तानं मला सुनील मानेने सांगितलं की या गावामध्ये गेल्यानंतर मराठा आरक्षणावर जरूर बोला. मी बोलणार आहे. मी या निमित्तानं आवर्जून सांगतो, जरांगे पाटलांच्या माध्यमातून मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट मिळायला चालू झाले, 57 लाख सर्टिफिकेट मिळायला लागली. आम्ही त्यांचं अभिनंदन या निमित्तानं केलेलं आहे. आम्ही त्यांचं अभिनंदन यानंतर केलेलं आहे. विधानसभेतलं माझं भाषण ऐकून बघा. मी पहिला आमदार आहे ज्यांनी कौतुक पण केलं, अभिनंदन पण केलं. माझ्यावर गलत आरोप केला गेला, एक नरेटिव्ह सेट केला गेला. कोण केला, काय केलं तुम्हाला माहिती आहे, त्यात मला पडायचं नाही. मी कधीही, अरे विधानसभेतलं कामकाज हे ऑनलाईन कामकाज आहे. विधानसभेचं कामकाज सुरू झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये साधारण 25 लाख लोक ऑनलाईन बघतात.
अरे, विधानसभेच्या गॅलरीच्या वर 100 पत्रकार असतात, अधिकारी असतात, एवढे मंत्री असतात, आमदार असतात. आणि मला म्हटलं कुणीतरी की मी एसआयटीची मागणी केली. मी जर मागणी केला, व्हिडिओ कोण दिला तर अजून मतदानाला वेळ आहे, 20 तारखेला मतदान आहे. 19 तारखेच्या रात्री 12 पर्यंत तुम्ही कुणीही मला व्हिडिओ दाखवा, मी घरी बसतो मी. काही नाही, काय आरोप. सामान्य माणसं, आमदार होणार आहे, सामान्य घरातलं पोरग काही लोकांना बघवला गेलाय. त्यामुळं वेगवेगळे आरोप प्रत्यारोप, काय तर नरेटिव्ह सेट करणं, इकडून काय तर फेक, तिकडून काय तर फेक, माझ्या चिखल फेक करायचं काम चाललेलं आहे. त्यामुळे तुम्हाला मी सजग करतो, तुमच्या आशीर्वादाच्या जोरावर मी निवडून आलोय, कोणाच्या मेहरबानी निवडून आलो नाही मी. आपण सगळ्यांनी मला प्रचंड आशीर्वाद दिला मागच्या वेळी, यावेळी मला तुमच्या आशीर्वादाची अपेक्षा आहे आणि मला खात्री आहे की आपण सगळे मला आशीर्वाद देणार आहात. आणि म्हणून विकासावर बोललं पाहिजे आपण सगळे. माझं समोरच्या आमदाराला आव्हान आहे, माझ्या आमदाराला, ते उमेदवार आहेत म्हणून बोलतोय, माझं खुलं आव्हान आहे, विकासावर चर्चा करा, या बसा, असेच माणसं गोळा करू. तुम्ही तुमच्या कुलदेव शपथ खायची, कुलदेवताची, मी माझ्या कुलदेव शपथ खातो. चर्चा करा. आपण 10 वर्ष आमदार होता, आपण 10 वर्षामध्ये काय काय केलं सांगा. मी 5 वर्ष आमदार आहे, मी काय काय केलं सांगतो. मी काय केलं या गावासाठी शिवाजीरावांनी सांगितलंय. मी तालुक्यासाठी काय केलं, मी मतदारसंघासाठी काय केलं हे पण सगळ्यांना माहिती आहे. 3000 कोटीचा निधी आणला. पैसे आणायला मंगळाला जोर लागतो, वर आवरदास्त लागतो, मुख्यमंत्र्याचा आशीर्वाद लागतो, उपमुख्यमंत्र्याचा आशीर्वाद लागतो. ते मला आहे म्हणून मी पैसे आणतो. मला तुमचा आशीर्वाद आहे, वरून त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून मला चलतंय. एवढं सोपं नसतं निधी आणणं. म्हणून मी सांगतो, या चर्चा करा. आणि मला एक आव्हान करायचं आणखी, आपण 10 वर्ष आमदार होता, या 10 वर्षामध्ये तुम्ही किती विधानसभेमध्ये उपस्थित राहिला, किती तुमची उपस्थिती आहे, किती दिवस तुम्ही आलात, किती प्रश्न विचारले, कुणा कोणाला प्रश्न विचारले, कुणा मंत्र्याला प्रश्न विचारले, हे आपण सांगावा. हे आव्हान मी तुम्हाला या निमित्तानं करणार आहे. आणि याचबरोबर मी तुम्हाला नक्की सांगेन, आपण सगळेजण विकासासोबत राहावं. विकास हा माझा श्वास आहे, विकास हा माझा अजेंडा आहे, विकासासाठीच मी जगतोय, विकास करण्यासाठी मी जन्मलोय. या भागाचा विकास करणे माझं ध्येय आहे आणि विकासावर आपण आहात मला याची खात्री आहे. मी विकासावर काय बोलत नाही. बघा, मी एडबीतून रस्ते आणले, 800 कोटीचे रस्ते आणले. आशिव किल्लारी मातोळा, आशिव मातोळा किल्लारी रस्ता, मदनसूर आपला तो नदी अत्तरगा शिंगणाळ निलंगा हा रस्ता 500 कोटीचा रस्ता होतोय. आणि या 500 कोटीच्या रस्त्याच्या माध्यमातून आपण पूर्ण काय आपण करतोय. हा पण रस्ता घेतलाय.
हा 9 कोटीचा रस्ता आहे तुमचा, हा 9 कोटी रुपयाचा हा रस्ता आहे. आता मलाही माहित नाही किती रस्ते केले तर काय काय केले ते, इतका निधी आपण आणलेला आहे. आता खरं म्हणजे आपल्या गावाला एक प्रश्न पडलाय, कासारशिरसी तालुका झाल्यामुळे तुम्हाला वाटतंय की तुम्हाला कासारशिरसी घातलं. मी सगळ्यांना आवाहन करणार आहे, कुठलाही तालुका निर्माण करत असताना जिल्हाधिकारी नोटिफिकेशन काढतात, एक जाहीर प्रकटन काढतात आणि त्यात सांगतात आम्ही आम्ही अशा अशा तालुका निर्माण करतोय, तुमच्या गाव या तालुक्यामध्ये जायला घालतोय, तुमची इच्छा आहे का नाही सांगा. तुम्हाला विचारतोय शासन, तुम्हाला ग्रामसभा घ्यायची आहे, ग्रामसभेतून तुम्हाला ठराव द्यायचा आहे, तुम्ही जो ठराव द्याल तो जिल्हाधिकारी मान्य करतील, तुमची वकिली मी करेल, काही घाबरू नका, चिंता करू नका, पण कुणाच्याही भयपात येऊ नका. विरोधकांना दुसरा प्रश्न राहिला नाही, विरोधक काही बोलतात. मी तुम्हाला गॅरंटी सांगतो, आपल्या गावची इच्छा नसेल, आपल्याला तिकडे राहायचं असेल तर तुम्ही तिकडे राहा, काही अडचण नाही. तुम्हाला निलंगा जवळ पडताय तर तुमचं गाव निलंग्यालाच राहील, हे तुम्हाला मी जाहीरपणे सांगतो. पण कोणाच्या भयपात येऊ नका, माझी नम्रपणे विनंती आहे तुम्हाला, माझी विनंती आहे. विरोधक काही बोलतील, विश्वास ठेवू नका विरोधकावर. आम्ही कल्याणकारी राज्य निर्माण करतोय, आम्ही सगळ्या घटकाला घेऊन चालतोय, आम्ही सगळ्या जाती धर्मासाठी महामंडळ काढली, आम्ही मतंग समाजासाठी आरटी निर्माण केलं. अरे बौद्ध समाजासाठी समाज मंदिर दिली, हायमास दिली. त्या वर्षाला 30-40 वर्षामध्ये बौद्ध विहार नव्हता, 2.5 कोटी रुपये देऊन आम्ही बांधला. अनेक विषयाला खरं म्हणजे आम्ही बंजारा समाजासाठी महामंडळ केली, आम्ही वडार समाजासाठी महामंडळ केला, राजपूत समाजासाठी महामंडळ केला, सगळ्या समाजाला सोबत घेऊन लिंगायत समाजासाठी महामंडळ केला. कुठलाही समाज आम्ही दुर्लक्षित ठेवला नाही. तुम्हाला मी गॅरंटी सांगतो, आपला मतदारसंघ 100 किलोमीटरच्या रेडियस मध्ये आहे. इकडचं ममदापूर, तिकडचं कमालपूर, या 95 किलोमीटरच्या अंतरामध्ये 192 गाव आहेत. 192 गावं, तांडा, वाड्या, वस्ती. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, 192 गावामध्ये मीही पोचलोय, माझा विकासही पोचलाय. आपल्या गावामध्ये एवढे पैसे दिले, आपलं गाव तर मोठं आहे. मी कधी कोण बघत नाही, सरपंच कोण आहे, कोण्या जातीचा आहे, कोण्या धर्माचा आहे, कोण्या पक्षाचा आहे. मी सगळ्याला मदत करतो. तुम्ही सरपंचाला विचारून बघा इथल्या सुद्धा, मी कधी काय बघितलं नाही, मला कधी मागायला येत नाही. मीच पैसे तुम्हाला आणून देतो. मला माहिती आहे, सरपंच कोणाचा जरी असला तर ही जनता माझी आहे, या जनतेसाठी मी काम करतो. प्रामाणिकपणे मी काम केलं, तुमची सेवा केली आहे. आणि आपल्या गावाला तर मी एवढं दिलंय, एवढं केलंय. खरं म्हणजे शिवाजीराव, या गावातलं एकही मत इकडं इकडं जायला नाही पाहिजे, इतकं मी दिलंय, इतकं मी केलं तुमच्यासाठी. म्हणून विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, उद्याच्या 20 तारखेला मतदान होणार आहे. माझं चिन्ह कमळ आहे. या कमळाच्या चिन्हावर आपण भरघोस मतांनी मला विजयी करावं.
आणि महिला ग्राम संघाची मागणी आली आहे, तुम्ही 8 द्या, मी पैसे देऊन टाकतो, काही काळजी करू नका. मला खात्री आहे की माझ्या माता भगिनी, आमची सगळी मंडळी, गुरुदेवाचा आशीर्वाद आहे, इथल्या रामाचा आशीर्वाद आहे, देवाचा आशीर्वाद आहे, गुरुजनांचा आशीर्वाद आहे, महाराजांचा आशीर्वाद आहे, बहिणीचा आशीर्वाद आहे. या सगळ्या भावांचा आशीर्वादावर मी या निमित्तानं त्यांनी जे आल्याल्या म्हणले का नाही, 50ची लीड आहे, 50ची लीड आहे, त्यांनी 50 म्हणतात, तर भाऊजी जर 50 म्हणतोय, बहिणीने 5 वाढ करा, 55,000च्या लीड निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.